नमस्ते, मी सुरेंद्र गणपत मोरे, अध्यक्ष, माण तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन, मान. अ, आज अ, mhaswad या ठिकाणी अतिवृष्टी झाली. त्या संदर्भात अ, आमच्या माण तालुका केमिस्ट संघटनेचे सचिव अ, श्री सागर गोंजारी यांचा मला सकाळी फोन आला की बाबा, अ, म्हसवडमधील आपले अ, बरेच मेडिकल आहे ते पाण्याखाली गेलेत. म्हणजे काही मेडिकल शंभर टक्के पाण्याखाली गेले, काही पन्नास टक्के गेले, काही दहा वीस टक्के असे गेलेत. असे टोटल पाच सहा मेडिकल पाण्याखाली गेले असे त्यांची बातमी त्यांनी मला कळवली. त्यानंतर अध्यक्ष नात्याने मी अध्यक्ष, आमचे उपाध्यक्ष अ, अण्णा कारंडे साहेब, उप दुसरे उपाध्यक्ष स- हे विक्रम राज दोरगे साहेब, परत दुसरे आमचे स सद सभासद आपले अ, राजगे साहेब, आम्ही असे अ, देवळीवरून अ, आम्ही तिघंजण आलो. आल्यानंतर अ, इथं इथले पदाधिकारी जमा झाले. आम्ही बऱ्याच जणांनी त्या मेडिकलचे प्रत्येक जाऊन त्या ठिक त्या त्या ठिकाणी पहिल्यांदा त्रिशा मेडिकल, दत्त श्री दत्त मेडिकल, माऊली मेडिकल, पारस मेडिकल, विठाई मेडिकल, अ, अजून एक श्रीराम मेडिकल, असे एक पाच सहा मेडिकलची पाहणी तप पाहणी केली असता आम्हाला असं आढळून आलं की दोन मेडिकल तर शंभर टक्के पूर्ण पाण्याखाली गेले होते, त्रिशा मेडिकल आणि अ, विठाई मेडिकल. त्यानंतर अ, श्रीराम मेडिकल हे बी पन्नास टक्के पाण्याखाली गेले होते. बाकी पारस मेडिकल असेल, दत्त मेडिकल असेल, अ, दुसरं एक श्रीराम मेडिकल, असे एक पाच सहा मेडिकल बऱ्यापैकी त्याचं नुकसान झालेलं आहे. तर त्या पद्धतीनं आम्ही पाहणी केली. पाहणी केल्यानंतर एक आमचं संघटना या नात्यानं आम्हाला त्यांना मदत करणं भाग आहे, म्हणजे मदत करणं किंवा एक भावनिकतेचे साथ देणं. त्यामुळे आम्ही त्यांना त्यानंतर आमच्या जी आमची बॉडीची मिटिंग आहे, ऑफिस बेरर, त्या ऑफिस बेररची मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये आम्ही तातडीनं तातडीनं प्र ज्या ज्या ज्यांची ज्याची नुकसान भरपाई झाली, ज्या पद्धतीने नुकसान भरपाई झाली, जे कमी जास्त झाली असेल, त्या पद्धतीने आम्ही तातडीनं त्यांना एक साठ हजाराची लगेच मदत डिक्लेअर करून त्यांच्या हाती धनादेश एक अर्ध्या तासाच्या आत सुपूर्द केले.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.